नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
आज आपण बट्टी कशा पद्धतीने बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्या तीन पटीने पाणी म्हणजेच दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. डाळ आपल्याला एकदम मऊ शिजू द्यायची, त्यामुळे आपल्याला पाण्याचे प्रमाण जास्त टाकायचे. आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस हा कमीच ठेवायचा आहे. इथे मी बट्ट्याचं पीठ अगोदरच दळून आणलेलं आहे. बट्ट्याचं पीठ दळून आणण्यासाठी एक किलो गव्हासाठी एक वाटी मका व एक वाटी हरभऱ्याची डाळ अशा प्रमाणात आपल्याला अशी जाडसर रव्यासारखी भरड दळून आणायची आहे. मी या वाटीने तीन वाट्या बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. आता या बट्टीच्या पिठामध्ये टाकण्यासाठी मी इथे अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरं असं प्रमाण मी घेत आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, यामध्ये धने, जिरं, ओवा आणि बडीशोप मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला आहे मी. आता आपल्याला हे सर्व बट्ट्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. खायचा सोडा टाकत आहे. बट्ट्याला छान कलर येण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. इथे मी छोट्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल आपल्याला यामध्ये टाक थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इकडे पातेल्यामध्ये मी बट्ट्या उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवले आहे. आपलं पीठ मळून घेईपर्यंत इकडे पाण्याला छान उकळी येते, त्यामुळे पीठ मळण्याच्या अगोदर तुम्ही पाणी गरम करायला ठेवा. शकता अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला आपल्या बट्ट्याच्या पीठला तेल लावून थोडासा आपला उंडा नरम करून घ्यायचा आहे. नरम करून झाल्यानंतर आपल्याला याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेतले. आपण जे पाणी गॅसवर ठेवले होते त्यालाही उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. हे गोळे पातेल्याला चिटकू नये म्हणून यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला एक एक बट्टी करून सोडायची आहे.
झाकण ठेवून हे आपल्याला दहा मिनिटांसाठी कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या सर्व बट्ट्या उकडून तयार झालेल्या आहेत. उकडल्यानंतर आपली बट्टी अशी दिसते. अशा पद्धतीने मी सर्व बट्ट्या काढून घेते. अशा पद्धतीने मी या सर्व बट्ट्या ताटामध्ये काढून घेतल्या. बट्ट्या थंड होईपर्यंत आपल्याला वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. सर्वात अगोदर पातेल्यामध्ये तेल गरम करायला मी ठेवले आहे. तुम्ही बघू शकता चार शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान शिजलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे कांदा व टोमॅटो हे लवकर नरम होतील किंवा शिजतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये लसूण सुद्धा ऍड करू शकता. कांदा व टोमॅटो शिजल्यानंतर मी यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाल्यानंतर कसुरी मेथी टाकून घ्यायची. त्यानंतर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही यामध्ये अजूनही तुमच्या आवडीनुसार मसाले ऍड करू शकता. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण शिजून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. बट्टीसोबत वरण हे पातळच असतं, त्यामुळे वरण थोडंसं पातळ ठेवायचं आणि वरणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता असे आपले वरण तयार झाले आहे. आता आपल्या बट्ट्याही पूर्णपणे थंड झाल्या आहेत. बट्ट्या थंड झाल्यानंतर मी त्याचे असे उभे काप करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला सर्व बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. बट्ट्या ह्या आपल्याला कमी गॅसवरच तळायच्यात, म्हणजे बट्ट्या पूर्णपणे तळल्या जातात. अशा पद्धतीने आपली वरण बट्टीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.